नमस्कार मित्रांनो, मी उमेश, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Mahadbt पोर्टलवर तुम्ही वेगवेगळ्या घटकासाठी अर्ज करत असता. Mahadbt पोर्टलवर वेगवेगळ्या घटकासाठी अर्ज केल्यानंतर जर त्यामध्ये तुमची निवड झाली आणि तुम्हाला निवडीचा SMS आला तर सर्वात प्रथम तुमच्या मनामध्ये जो प्रश्न येतो तो प्रश्न असा की मला या घटकासाठी किती अनुदान मिळेल? तर मी अप्लाय केलेल्या घटकासाठी माझी निवड झालेली आहे, तर मला या घटकासाठी किती अनुदान मिळेल? मग तुम्ही काय करता, या घटकासाठी किती अनुदान आहे हे सर्च करता किंवा एखाद्या माहितीदार व्यक्तीला विचारता. मग ते तुम्हाला अंदाजे सांगतात की या घटकासाठी तुम्हाला इतकं इतकं अनुदान मिळू शकतं, परंतु एक्झॅक्ट अमाऊंट तुम्हाला कोण सांगू शकत नाही. नेमकी किती अनुदानाची रक्कम तुम्हाला मिळणार आहे हे कसं शोधायचं याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्याही चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये विविध शेतकरी विचारतात की ट्रॅक्टरसाठी किती अनुदान आहे, रोटावेटरसाठी किती अनुदान आहे, त्याच्यानंतर नांगरासाठी किती अनुदान आहे, सोलार फवारा पंप लागला आहे त्याच्यासाठी किती अनुदान आहे, अशा वेगवेगळ्या घटकासाठी अनुदान किती मिळणार आहे याबद्दलची विचारणा शेतकऱ्यांद्वारा केली जाते. आणि अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना समजली तर शेतकरी ठरवतात की आपल्याला ही वस्तू घ्यायची आहे का नाही. अनुदानाच्या रकमेवरून त्यांच्या लक्षात येतं की ही वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे की नाही. तुम्हाला ज्या घटकाच्या निवडीचा मेसेज आलेला आहे त्यासाठी किती अनुदान मिळणार आहे हे कसं चेक करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण पाहूयात, तुमची ट्रॅक्टर या घटकासाठी निवड झालेली असेल तर ट्रॅक्टरसाठी 1,25,000 रुपये अनुदान आहे. यामध्ये तुम्ही छोटा ट्रॅक्टर घ्या किंवा मोठा ट्रॅक्टर घ्या, त्यामध्ये तुम्हाला 1,25,000 रुपयापर्यंतच अनुदान दिलं जातं. यामध्ये स्मॉल मार्जिनल फार्मर असेल किंवा बिग फार्मर असतील या दोघांनाही 1,25,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता रोटावेटर अप टू 5 फीट म्हणजे 5 फुटापर्यंत जे रोटावेटर असतं त्याच्यासाठी 42,000 रुपये अनुदान दिलं जातं. Reversible hydraulic MB plough 2 bottom म्हणजे जो पलटी नांगर असतो तो 2 बॉटमचा जो नांगर असतो त्यासाठी 71,300 रुपये अनुदान दिलं जातं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता चाफ कटर अबाव 3 फीट म्हणजे जे कडबा कुटी मशीन असते त्यासाठी तुम्हाला 6,300 रुपये अनुदान दिलं जातं. आता प्रत्येक घटकासाठी अनुदान मिळणार हे दाखवणं शक्य नाही, त्यामुळं तुम्ही ज्या घटकासाठी अर्ज केलेला आहे त्या घटकासाठी एक्झॅक्ट अमाऊंट अनुदान तुम्हाला किती मिळणार आहे हे कसं चेक करायचं, चला मग
त्यासाठी तुम्हाला Mahadbt पोर्टलवर यायचं आहे आणि Mahadbt पोर्टलवर तुम्हाला इथं एक ऑप्शन पाहायला मिळेल, Mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार निवड यादी.
इथं तुम्ही पाहू शकता हे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बाब प्रकारमध्ये कृषी यांत्रिकरण निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे आणि तुमचं त्यामधील गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुम्हाला शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये शेतकऱ्याचं नाव असणार आहे आणि त्याला जो घटक लागलेला आहे तोही तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता 41 ते 70 HP मधील ट्रॅक्टर आहे, त्यासाठी किती अनुदान आहे 1,25,000 आणि त्या शेतकऱ्याचं नावही तुम्हाला इथं पाहायला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नावासमोर तुमचा जो घटक निवड झालेला आहे त्यासाठी किती अनुदान मिळणार आहे हे तुम्ही एक्झॅक्ट अमाऊंट पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही घटकासाठी किती अनुदान मिळणार आहे हे चेक करू शकता आणि ह्या अनुदानाच्या रकमेवरूनच तुम्ही ठरवू शकता की आपल्याला ही वस्तू खरेदी करायची आहे का नाही. तर अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही घटकासाठी किती अनुदान आहे हे स्वतः माहीत करू शकता, चेक करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.